नाशिक शहर व नाशिक ग्रामिण हद्दीतून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलेल्या इसमाला गुन्हे शाखा युनिट दोनने ताब्यात घेत अंबड पोलिसांच्या स्वाधीन केलंय. दहा मे रोजी पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, संजय सानप, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अंबड पोलीस ठाणे हद्दीतील एमआयडीसी अंबड, चुंचाळे शिवार, नाशिक या परिसरात हवे असलेल्या तडीपार आरोपी यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई कामी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रवी गवई हा अंबड पोलीस स्टेशन हद्दीत वावरत असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने नाशिक शहर व नाशिक ग्रामिण हद्दीतून सहा महिन्यांसाठी हद्दपार केलेला रवी गवई हा हार्डी एस्पायर कंपनीच्या कोपऱ्याला एमआयडीसी अंबड नाशिक येथे उभा असल्याची माहिती मिळाली. याला ताब्यात घेतलं असता अंबड पोलीस ठाणे येथे हजर करून आरोपी विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे नितीन फुलमाळी यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.